जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगर केंद्र हत्तीकणबस येथील उपक्रमशील शिक्षिका श्रीमती रिंकू अनंतराव जाधवर धस यांचा मुलगा चिरंजीव आर्यन नवनाथ धस याच्या 7व्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सलगरच्या सरपंच सौ सुरेखाताई गुंडरगी, जिल्हा परिषद सदस्या सौ स्वातीताई शटगार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सिद्धाराम पाटील, सुनंदाताई गुंडरगी, मराठी, कन्नड, उर्दू माध्यमाचे सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बांधव वर्ग व नवनाथ धस आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मराठी, कन्नड, उर्दू माध्यमातील सर्व गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना वही व पेनचे वाटप करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी केंद्रीय स्तरावर अपूर्व विज्ञान प्रदर्शनमध्ये श्रीमती जाधवर मॅडम यांचे विद्यार्थी आरती जयभीम आरेनकेरी व शिवशरण सिद्धाराम पाटील यांचा द्वितीय क्रमांक आल्याबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शेवटी जाधवर यांच्याकडून प्रीतिभोजनाचे आयोजन केले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी व पालकांनी चिरंजीव आर्यनला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे कौतुक केले. आगामी लोकसभा निवडणुकीत महिला काँग्रेसने सतर्क राहणे गरजेचे आहे, कारण विरोधी पक्ष भाजपा भावनात्मक भाषणे करून जनतेची दिशाभूल करत आहे, असे प्रतिपादन काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे यांनी केले. अक्कलकोट शहर व तालुका महिला काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस कार्यालयासमोर नुकताच महिला मेळावा घेण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सिद्धाराम म्हेत्रे होते. यावेळी जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा इंदुमती अलगोंडा पाटील, तालुका अध्यक्ष मंगला पाटील, नगरसेवक अशफाक बळोरगी, पंचायत समितीच्या सभापती सुरेखा काटगाव, जिल्हा परिषद सदस्या श्रीमती स्वाती शटगार, माजी नगराध्यक्षा अनिता खोबरे, नगरसेविका दीपमाला आडवीतोटे, सुनंदा बकरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. अक्कलकोट तालुक्याचा विकास हा सुशीलकुमार शिंदे यांनीच केला आहे, असा नेता संसदेत जाणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी केले. या कार्यक्रमास भीमा कापसे, नबीलाल शेख, विलास गव्हाणे आदींसह काँग्रेस महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार कुमारी आसिफा बळोरगी यांनी मानले.
अक्कलकोट येथील आपुलकी सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने कारंजा चौकात पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी संघर्ष समितीचे अध्यक्ष दिलीप सिद्धे, नगरसेवक महेश इंगळे, अभय खोबरे, शामराव मोरे, बाबासाहेब लिंबाळकर, किशोर सिद्धे, संस्थेचे अध्यक्ष विशाल राठोड, चंद्रसेन राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी दिलीप सिद्धे, महेश इंगळे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास बाळासाहेब कुलकर्णी, श्रीशैल कुंभार, महांतेश स्वामी, राहुल राठोड, सरफराज शेख, विपुल दोशी, अविराज सिद्धे, प्रकाश कलबुर्गी, शैलेश राठोड, राजू शिंपाळे, काशीनाथ खेडगी आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट शहर व तालुका अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड नुकतीच करण्यात आली. यावेळी नूतन तालुका अध्यक्षपदी उद्योगपती काशीनाथ गोळे यांची तर शहर अध्यक्षपदी युवा नेते मुबारक कोरबू यांची निवड करण्यात आली. समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांच्या आदेशाने नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. आमदार सिद्धाराम म्हेत्रे, अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले, काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर मैत्रे, समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष हरिभाऊ गांधारे, नगरसेवक महेश इंगळे, अशफाक बळोरगी आदींनी नूतन अध्यक्ष काशीनाथ गोळे, मुबारक कोरबू व सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले.